उल्हासनगर शिवसेनेतर्फे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील बुलंद आवाज, साहित्यरत्न आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने सर्व नागरिकांना शुभेच्छा देण्यात आल्या आणि शाळेतील लहान मुलांना वह्या वाटप करून जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमात शिवसेनेचे माजी सभापती विजय पाटील, युवा सेना कल्याण उपजिल्हा अधिकारी युवराज पाटील, उपशहर संघटक प्रकाश भंडारी, सामाजिक कार्यकर्ते सुनील भोसले आणि रोहित गोरे यांसारखे अनेक समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात सहभागी झालेल्या मान्यवरांनी अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचे स्मरण करून त्यांना आदरांजली अर्पण केली. कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करताना उपस्थितांनी अण्णाभाऊ साठे यांच्या शिक्षण आणि समाजसेवेसाठी केलेल्या कार्याची महत्त्वाची चर्चा केली. मुलांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देत त्यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा प्रसार करण्याचे महत्त्व सांगितले. सामाजिक समाजातील विविध घटकांना एकत्र आणून अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा वारसा पुढे नेण्याचा हा कार्यक्रम एक उत्कृष्ट उदाहरण ठरला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी एकत्र येऊन अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाला अभिवादन केले आणि त्यांच्या विचारांची महत्त्वता नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार व्यक्त केला. सामाजिक बांधिलकी जपत उल्हासनगर शिवसेनेच्या या उपक्रमाने समाजातील एक सकारात्मक संदेश दिला आहे.
आणि समाजसेवक उपसभापती विजयदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली इथं वह्या वितरणाचा कार्यक्रम राबवलेला गेलेला आहे. की त्यांना समजलं की महात्मा ज्योतिबा फुले म्हणायचे, विद्याविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, एवढे अर्थ फक्त देणे केले. बरोबर या माणसाला, या मुलाला आज बी शिक्षणाची खूप गरज आहे, म्हणून त्यानं ही वह्या पुस्तकाची वाटप केलेली आहे. की खरोखरच पुस्तकाने माणसाचे मस्तक सशक्त होते, सशक्त झालेले मस्तकात कुणापुढे हस्तगत होत नसते आणि हस्तगत न झालेले मस्तक कुणापुढे टिकत नसते, झुकत नसते. म्हणून स्वाभिमानाचा बाणा त्यांना शिकवण्यासाठी आज हा वह्या वितरणाचा कार्यक्रम लावला आहे. आणि पुन्हा अण्णाभाऊ साठे म्हणतात की वाचाल तर वाचाल, नाही तसेच तोंड वाचून जासाल. म्हणून त्यांनी सुद्धा याच्यामध्ये जास्त सहवास घेऊन आणि दरवर्षीप्रमाणे आज ही जयंती साजरी झाली आहे आणि परंपरा ही चालूच राहील. आणि अशा दरवर्षा दरवर्षी जयंती साजरी करतच असतात. आणि मोठ्या सन्मानानं आज पाणी पावसानं जरा हे असल्यामुळं, लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं आज आमचे काही समाज बांधव उपस्थित झाले नाही, पण आज संध्याकाळी आता ज जल्लोषमध्ये मोठा चांगला कार्यक्रम होईल अशी मी आशा बाळगतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळव्यांचा.